नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आपण नेहमी तारक मंत्राचं अनुष्ठान करत असतो. आपल्यापैकी बरेच जण तारक मंत्राचं अनुष्ठान करतात. आता हे तारक मंत्राचं अनुष्ठान का करावं? तर बघा मंडळी, आपल्या घरामध्ये जर खूप खूप अशा जटिल समस्या आहेत ज्या सुटता सुटत नाहीत किंवा घरातील कुणीतरी दीर्घ आजारपण आहे आपल्या घरामध्ये ते जात नाहीये, शिक्षणामध्ये अडथळे येतात, घरात सततची भांडणे होतात, खूप कष्ट करून सुद्धा व्यवसाय नीट चालत नाही, नोकरी मिळत नाही किंवा घरामध्ये कुणीतरी व्यसनाधीन सतत व्यसन करत आहे, अशासाठी या सर्वांवर रामबाण उपाय म्हणजे हे तारक मंत्राचं अनुष्ठान आपण करत असतो. आणि याचा खूप जणांना बघा खूप जणांना याचा खूप छान असा अनुभव देखील आलेला आहे. पण बघा मंडळी, काही काही जणांना ना या गोष्टीचा अनुभव येत नाही. का येत नाही? तर त्यांच्याकडून काही छोट्या छोट्या अशा चुका होतात. आता त्या कुठल्या चुका होतात, ज्या चुका आपल्याला तारक मंत्राचं एकवीस दिवसाचं, अकरा दिवसाचं किंवा तीन दिवसाचं आपण अनुष्ठान करतो तेव्हा आपल्याला या चुका करायच्या नाहीत. आता त्या कुठल्या चुका आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, दहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आहे गुरुपौर्णिमा आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्यापैकी बरेच स्वामी भक्तांनी तारक मंत्राची किंवा इतर कुठली तरी अशी एकवीस दिवसाच्या, अकरा दिवसाच्या, सात दिवसाच्या, तीन दिवसाच्या सेवा आपण आपल्या गुरूंच्या चरणी रुजू करत असतो. त्यातीलच एक सर्वात महत्त्वाची आणि अतिशय पॉवरफुल सेवा म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान करणे. आता हे अनुष्ठान कसं करायचं बघा, हे कसं करायचं, याचे फायदे काय आहेत, नियम काय आहेत, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल किंवा व्हिडिओच्या शेवटी त्याची क्लिप तुम्हाला वरती नक्की दिसेल, तर तिथे क्लिक करून सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर बघा काय करायचं, ज्या दिवशी आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे संकल्पयुक्त करायचं, कारण काय होतं ना, संकल्पयुक्त आपण सेवा केली तर ती आपल्याकडून महाराज करून घेतात आणि आपल्याकडून त्याचं आपल्याला फळसुद्धा आपल्याला त्याचं लवकर मिळत असतं. तर बघा काय करायचं, आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, देवाच्या समोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या किंवा पेला तुम्ही घ्यायचा आहे. काय करायचं, पाण्यावर आपल्याला हा उजवा हात ठेवायचा आहे, पूर्ण पाणी झाकेल असा हात ठेवायचा आणि त्या त्याच्यानंतर आपल्याला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र काय आहे, तर तारक मंत्राचे अकरा वेळेस तारक मंत्र हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तुम्ही काय करायचं, जर तुम्हाला वाचता येत नाही तर तुम्ही काय करायचं, तो आपला व्हिडिओ लावून द्यायचा आणि अकरा वेळेस श्रवण करायचं आणि महाराजांच्या समोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आता यामध्ये बघा, सर्वात पहिली चूक काय होते की आपण काय करतो, देवासमोर बसतो, स्वतः आसन घेतो, पण ज्यावेळी आपल्याला आपण जो पेला किंवा तांब्या घेतलेला आहे ना, त्याच्या खाली सुद्धा आपल्याला आसन द्यायचं असतं. त्याच्या खाली तुम्ही पाट घ्या, चौरंग घ्या, कपडा घ्या किंवा फुलाचं सुद्धा आसन तुम्ही देऊ शकता. फक्त आपल्याला त्या पेल्याच्या खाली आसन द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला सेवा सुरू करायची आहे. सेवा सुरू केल्याच्या नंतर ते आपली जी रक्षा आहे पूर्ण झाले अकरा वेळेस आपला तारक मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर थोडीशी रक्षा त्या पाण्यामध्ये टाकायची, ते पाणी घरातले स घरभर आपल्याला थोडंसं शिंपडायचं आहे आणि नंतर ते पाणी घरातील सर्वांना प्यायला द्यायचं आहे. अशा प्रकारे अतिशय साधी सोपी ही सेवा आहे, पण अतिशय पॉवरफुल अशी सेवा आहे. नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, कारण खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे. त्यानंतर नंतर संकल्प करताना तर आपण ज्या वेळेस असं म्हणतो की मी ही सेवा अखंड करेल असं म्हणायचं नाही. आपण काय म्हणतो की महाराज मी माझ्या या ही ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तारक मंत्राचं एकवीस दिवसाचं अखंड हे तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे. तर हा जो अखंड शब्द आहे ना, हा आपल्याला तिथे घ्यायचा नाही. काय असतं ना, अखंड म्हणजे थोडीही आपल्याला त्यामध्ये खंड पडू द्यायचा नसतो. तर काय होतं आणि आपल्याकडून खंड पडला जातो, काहीतरी चूक आपल्याकडून होतच असते, म्हणून अखंड नाही म्हणायचं. कधी कधी काय होतं बघा, आपल्या स्त्रियांना मासिक धर्म येतो, सुतक येतं किंवा इतर काही गाव असं अर्जंट काहीतरी काम निघतं की आपल्याला त्या दिवशी जावं लागतं आणि मग त्या सेवेमध्ये आपला खंड पडतो. तर अखंड हा शब्द नाही वापरायचा. काय करायचं, आपण ज्या वेळेस पाणी हातात घेऊ, फुलं घेऊ, तर आपण म्हणायचं की महाराज मी ही ही सेवा अकरा दिवसाची सेवा, एकवीस दिवसाची सेवा करेन, तर ही सेवा मी यथाकालेन यथाशक्ती यथाकालेन सेवा करेन आणि मला जेवढं जमेल जसं जमेल तशी मी ही रोज सेवा करण्याचा प्रयत्न करील आणि करील असं आपण म्हणायचं. नंतर ते पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. तर ही एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर बघा, ही सेवा आता कुठे करायची. बऱ्याच जणांचं काय होतं ना, आता देवासमोर त्यांना मांडी घालून बसता येत नाही, आजा कुणी आजारी असतात किंवा वयस्कर व्यक्ती आहे ज्यांना मांडी घालून खाली बसता येत नाही, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, खुर्ची टेबल घ्यायचा, तिथे बसायचं, टेबलवर बसून सुद्धा करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण पहिल्या दिवशी जिथे आपण सेवा सुरू केलेली आहे ना तिथे बसूनच आपल्याला पूर्ण जोपर्यंत जेवढा आपण संकल्प केला आहे अकरा एकवीस दिवसाचा, तेवढे दिवस त्याच जागेवर बसून आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर आता तारक मंत्र येत नसेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तारक मंत्र म्हणताना काय होतं ना, आपण आपल्याला फास्ट घ्यायचं असतं, आपल्याला असं वाटत असतं कुठलंही काम देवाचं असो तर ते तर असं वाटत असतं की पटकन आपण उरकून बाजूला होऊ, पण असं नाही करायचं. काय होतं ना, कधी कधी आपण देवाच्या समोर बसलोत ना तर पूर्ण पूर्ण मनाने, श्रद्धेने, विश्वासाने, पूर्ण चिंतनाने आपल्याला तिथे बसायचं आहे. आणि काय करायचं, उच्चार स्पष्ट घ्यायचा, हळूहळू म्हणायचं. आपण फास्ट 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 म्हणत जातो, असं करू नका. हळूहळू उच्चार स्पष्ट घेत म्हणा. त्यानंतर तारक मंत्र मंत्राचं जे तीर्थ आहे ना, ते तीर्थ आपल्याला जितकं पाहिजे ना आपल्या घरामध्ये तितकंच तयार करायचं. जितकं आपल्या घरामध्ये मेंबर आहे, जितकं आपल्याला पिलं जाईल तितकंच करायचं, कारण ते फेकलं जाणार नाही याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. काय होतं, आपण भरपूर करतो आणि मग घरातील कोणी पिलंच जात नाही, मग ते आपण फेकून देतो. अशी चूक अजिबात करू नका. त्यानंतर तारक मंत्र म्हणत असताना मोबाईल बाजूला ठेवून द्यायचा. भले तुम्ही स्विच ऑफ करून ठेवा किंवा सायलेंट करून ठेवा, बाजूला ठेवून द्यायचा. असं नाही की आता मी अकरा वेळेस मग आपल्याला म्हणायचे तर तीन वेळेस म्हटले, कोणाच तरी फोन आला बोलत बसले, असं चुकूनही करू नका. काय करायचं, फोन स्विच ऑफ करायचा, पूर्ण अकरा वेळेस होईपर्यंत आपल्याला तिथेच बसायचं आहे. त्यानंतर अर्ध्यात आपल्याला हे तारक मंत्र सोडून जायचा नाही, तो पूर्ण अकरा वेळेस म्हणायचा आणि नंतरच जायचा. अर्ध्यात सोड कसं होतं, कधी कधी काय होतं, तीन चार वेळेस आता म्हणते, तीन चार वेळेस मग मी नंतर म्हणते, असं करायचं नाही. हात एकदा आपण तांब्यावर ठेवला तर तो अकरा वेळेस होईपर्यंत हात अजिबात काढायचा नाही. चुकून एखाद्या वेळेस हात जर बाजूला झाला, चुकून लहान मुलं आहेत, कोणी आहे ते पण करतात ह्या सेवा. माझी मुलं सुद्धा ही सेवा दर गुरुवारी करतात, तर त्यांच्याकडून चुकून एखाद्या वेळेस हात इकडे तिकडे झाला तर काही हरकत नाही, पण तुम्ही मोठ्यांनी शक्यतो तो हात तिथेच राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण काय असतं ना, पाण्यामध्ये प्रत्येक गोष्ट शोषून घेण्याची ताकद असते आणि ज्यावेळेस आपण तारक मंत्र म्हणतो तर त्यावेळेस आपल्या भोवती एक वलय निर्माण होत असतं, सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि ती पूर्ण ऊर्जा त्या पाण्यामध्ये जात असते. म्हणून आणि ते पाणी नुसतं पाणी राहत नाही तर ते एक तीर्थ बनलेलं असतं. ते तीर्थ हे अतिशय पॉवरफुल तीर्थ झालेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला हे तीर्थ तयार करताना आपल्याला शांततेत बसून त्यावर हात ठेवूनच आपल्याला हे तीर्थ करायचं आहे. आणि बघा, आता एवढं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की मासिक धर्म असला, सुतक असलं तर ही सेवा आपल्याला करता येत नाही. त्यानंतर मांसाहार पाव म्हणजे मांसाहार करून सुद्धा तुम्ही ही सेवा चुकूनही करू नका किंवा जोपर्यंत ही सेवा आपल्या घरामध्ये सुरू आहे तो घरामध्ये सुद्धा शिजवू नका. जर काही काही घरांमध्ये बघा असतं की नाही त्यांना शक्य होत या सेवा, म्हणजे असं म्हणणं की बुवा नाही आप एकवीस दिवस नाही करायचं, तर तुम्ही घरामध्ये शिजवा, पण जो कोणी ही सेवा करतोय ना तर त्यांनी हे खाऊ नका. मांसाहार अजिबात खाऊन आपल्याला हे करायचं नाही. त्यानंतर जर समजा आता आपण सेवा सुरू केली आणि मधामध्ये मध्ये आपल्याला मासिक धर्म आला तर तेवढे पाच दिवस सोडून द्या, नंतर पुढचे पाच दिवस आपल्याला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. सुतकात सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे ही सेवा करू शकता. पण बघा, चुकून जर तुम्हाला एका दिवशी अचानक काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला एखाद दिवस जर गावी जावं लागलं तर ते तो सुद्धा दिवस तुम्ही स्किप करा आणि नंतर पुढचे दिवस आपल्याला एक दिवस सेवा जास्त करायची आहे. ही गोष्टी आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. बघा, जर तुम्ही या चुका जर टाळल्या, या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर तुम्हाला या तारक मंत्राच्या अनुष्ठानाचं शंभर टक्के तुम्हाला फळ मिळणार आहे. अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. मी दरवर्षी गुरुपौर्णिमेला, दत्त जयंतीला, स्वामी पुण्यतिथीला किंवा असंही ज्यावेळेस मला असं वाटेल की माझ्या घरामध्ये वातावरण बिघडलेलं आहे, आजारपण वाढलं आहे, तर मी आवर्जून ही सेवा करते आणि याचा अनुभवसुद्धा मला स्वतःला आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला एवढी कळकळीनं सांगते की तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत नक्की हे अनुष्ठान करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.